नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस वार रविवार. तर या दिवशी आलेले आहे ऋषीपंचमी. भाद्रपद शुक्ल पक्षातील पंचमीला आपण ऋषीपंचमी साजरी करत असतो. तर ऋषीपंचमी हे व्रत अतिशय महत्त्वाचं आणि सर्वश्रेष्ठ असं मानलं जातं, कारण स्त्रियांचा मासिक धर्मामध्ये आपल्याकडून कळत नकळत ज्या काही चुका होतात तर त्या चुकांची आपल्याला शिक्षाही भोगावीच लागते आणि त्या चुकांचे दोष आपल्याला लागू नये त्यासाठी ऋषीपंचमी ऋषीपंचमीची पूजा केली जाते. तर ती कशी करावी, कोणी करावी आणि मंत्र कोणता, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हे व्रत कोणी करावे, तर विवाहित स्त्रिया आणि कुमारिका ज्यांना मासिक धर्म सुरू झालेला आहे तर त्या हे व्रत करू शकता. तसेच हे व्रत किती वर्षे करावे, तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हे व्रत करू शकता. तर जोपर्यंत तुम्हाला मासिक धर्म असेल तर तोपर्यंतही तुम्ही करू शकता किंवा त्या त्यानंतरही तुम्ही हे व्रत करू शकता. तर बघा, यामध्ये आपल्याला सात ऋषींची ऋषीपंचमीला सात ऋषींची पूजा करायची असते. तर हे सात ऋषी कोणते, तर बघा, कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जम जमदग्नी, वशिष्ठ आणि अत्री. तर या सात ऋषींची पूजा करायची असते आणि त्यासोबतच त्यांची पत्नी अरुंधती. तर अशा सात सुपाऱ्या आपल्याला ठेवायच्या आहे. तर बघा, एक पाट घ्यायचा आहे आणि त्या पाटावर आपल्याला लाल वस्त्र टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला सात विड्याची पाने ठेवायची आहेत आणि त्या सातही पानांवर अजून आपल्याला एक एक विड्याची पाने ठेवायची आहे. म्हणजेच प्रत्येक ठिकाणी दोन दोन अशी आपल्याला सात ठिकाणी हे पाने ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्या प्रत्येक पानावर एक एक सुपारी ठेवायची आहे. तर ही प्रत्येक सुपारी ऋषी ऋषींचं प्रतीक म्हणून आपल्याला ठेवायचे आहे. तर पहिली सुपारी ही कश्यप, दुसरी भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, अत्री, जमदग्नी आणि वशिष्ठ. तर हे सात ऋषी आणि त्यांची पत्नी अरुंधती. तर अशा सात सुपाऱ्या आपल्याला ठेवायच्या आहे आणि त्यांची पत्नी म्हणून आठवी एक सुपारी ठेवायची आहे. तर पहिल्या सात सुपाऱ्या ह्या तांदळावर ठेवायच्या आहे आणि आठवी आप सुपारी ही आपल्याला गव्हावर ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला या सातही सुपाऱ्यांची पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे, फुलं अर्पण करायची आहे. त्यासोबतच हा एक मंत्रही आपल्याला म्हणायचा आहे. तर एक वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर प्रार्थना करायची आहे. तर हे व्रत का करावे, तर बघा, मासिक पाळीमध्ये आपल्याकडून कळत नकळत काही चुका होतात, काही चुका या होऊन जातात आणि त्यासाठी आपल्याला हे व्रत, त्याचे दोष लागू नयेत त्यासाठी आपल्याला हे व्रत करायचे आहे. त्यासोबतच मासिक धर्मामध्ये आपल्याकडून आपल्या पतीला काही खाऊ घातलं तर याचं आपल्या त्याला दोष लागतो आणि त्यानंतरच आणि यानंतरचा जन्म हा त्यांचा बैलात येतो असे म्हटले जाते आणि त्यामुळेच तो दोष त्यांना लागू नये यासाठी आप हे व्रत केले जाते. तर हे व्रत करताना दिवसभर आपल्याला फक्त दूध पिऊनच हे व्रत करायचं असतं. तर गाईचं दूध पिऊनच आपल्याला हे व्रत करायचं असतं. तसेच संध्याकाळी ऋषीपंचमीची भाजी मिळते. तर यामध्ये तीन चार भाज्या मिक्स असतात. तर ही भाजी बनवली जाते आणि या भाजीवरच उपवास सोडला जातो. तसेच या दिवशी पवित्र गंगेत जाऊन स्नान केले जाते आणि त्यानंतर यालाही खूप महत्त्व आहे. तर ऋषीपंचमीची मांडणी ही सकाळी करावी आणि कहाणी तुम्ही केव्हाही दिवसभरामध्ये वाचू शकता. तसेच उपवास हा कोणी सकाळी सोडतं तर कोणी संध्याकाळी सोडतं. त्यानंतर उत्तर पूजा कशी करावी तर बघा, यासाठी आपल्याला गाईचं दूध हे नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे आणि ज्या सात सुपाऱ्या ठेवल्या आहेत तर त्या सात सुपाऱ्यांना हळद कुंकू लावायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा करा आणि सुपारी उचलून घ्यायची आहे आणि या सुपाऱ्या आपल्याला विसर्जित करायच्या आहे. तर या सुपाऱ्या परत कोणत्याही पूजेमध्ये वापरू नये, त्यामुळे या सुपाऱ्या विसर्जित कराव्या. तर अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही ऋषीपंचमीचे हे व्रत करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.